बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व श्रोत्यांचे आणि दर्शकांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की आत्म्याची ऊर्जा कशी वाया जाते, आणखीन आत्मिक ऊर्जा कशी वाढवता येईल. आता paramshanti म्हणत बापूजी सर्व मुलांना आशीर्वाद देत आहेत. ते पुढे म्हणतात की आत्म्याची एनर्जी कशा प्रकारे वाया जाते किंवा कमी होते आणि आत्म्याची जी एनर्जी किंवा पॉवर आहे ती संकल्पांच्याद्वारे किंवा विचारांच्याद्वारे लोक स्वतःच्या स्वतःच कशी कमी करून घेतात. याचबद्दल अधिक माहिती देताना बापूजी म्हणतात की विचार करणे म्हणजे शक्ती वाया घालवणे, आत्म्याची शक्ती वाया घालवणे. म्हणूनच ज्ञानमार्गात म्हटलं जातं ना की विचार स्वरूप व्हायचं नाही, कारण जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा तुमच्या akash tatvaवर म्हणजेच कारण शरीरावर इफेक्ट होतो आणि जेव्हा akash tatvaवर इफेक्ट होतो तेव्हा akash tatva परम आकाशातून आवश्यक ती ऊर्जा घेते आणि परम आकाशाला आवश्यक असलेली ऊर्जा ही परम महतत्वाकडून येते आणि परम महतत्वाला आवश्यक असलेली ऊर्जा अल्टिमेटली आत्म्यापासूनच मिळते. थोडक्यात अतिविचार किंवा संकल्प केल्याने आत्म्याची पॉवर परम महतत्वामध्ये येते, परम महतत्वामधून परम आकाशात येते आणि परम आकाशामधून akash tatvaमध्ये येते. अशा प्रकारे आत्म्याची एनर्जी वेस्ट होते. आणि जेव्हा आपण नकारात्मक संकल्प करतो तेव्हा akash tatvaतून निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते आणि akash tatvaमध्ये निगेटिव्ह रेकॉर्ड होते, कारण शरीरात निगेटिव्ह रेकॉर्ड होते. कारण शरीर म्हणजे akash tatva. तुम्ही जे काही संकल्प करता, जे काही तुम्हाला वाटते ते कारण शरीरामध्ये रेकॉर्ड केले जाते. कारण शरीर हे akash tatvaने बनलेले आहे. जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा akash tatvaचा विचारावर लगेच इफेक्ट होतो आणि तो विचार akash tatvaतून वायूमध्ये रूपांतरित होतो आणि वायुतत्वाचे ते विचार अग्नितत्वामध्ये रूपांतरित होतात आणि ते तुमचे संकल्प बनतात. तेच तुमचे विचार आहेत. उदाहरणार्थ, जसे आपण एखाद्याबद्दल विचार करतो किंवा त्याला आठवतो तेव्हा आपल्या विचारांमध्ये त्या व्यक्तीचा फोटो येतो किंवा बुद्धिरूपी टी व्हीमध्ये त्या व्यक्तीचे चित्र मनात तयार होते. आपण त्याच्याबद्दल विचार करतो किंबहुना निगेटिव्ह विचार करतो तेव्हा त्वरित त्या विचारांनी आपले akash tatva इफेक्ट होते. जेव्हा तुम्हाला एखाद्याची आठवण येते किंवा कुणाचा तरी विचार मनामध्ये येतो किंवा त्या व्यक्तीचा फोटो तुमच्या मनात येतो किंवा तुमच्या बुद्धीच्या रूपाने टी व्हीवर एखादा फोटो येतो किंवा तुम्ही काहीतरी निगेटिव्ह विचार करत असता तेव्हा नुसता विचार केल्याने त्याचा akash tatvaवर लगेच इफेक्ट होतो. akash tatvaतून वायुतत्वामध्ये इफेक्ट होतो आणि तोच इफेक्ट वायुतत्वापासून अग्नितत्वामध्ये रूपांतरित होतो.
अग्नितत्वामध्ये घडलेला इफेक्ट हा त्या फोटोपुरता मर्यादित असतो. मग तो कुठेही असो, तो अमेरिकेत असो वा जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात, मग तुमचा संकल्प तिथे सुद्धा पोचतो. आणि हा संकल्प जर निगेटिव्ह असेल तर तो संकल्प त्याच्या बुद्धिरूपी टी व्हीमध्ये लगेचच पोचेल, त्याच्या ऑरामध्ये सुद्धा जाईल, म्हणजे त्याचे आभामंडळ प्रभावित होईल. जर त्याच्याकडे एक पॉवरफुल आणि ब्लॅक ऑरा असेल तर गेलेले निगेटिव्ह संकल्प तुमच्याकडे प्रतिक्रियेसारखे परत येतील आणि उलट तुमच्या ऑरावर त्याचा निगेटिव्ह परिणाम होताना दिसेल. तोच त्रास किंवा तुमचे स्वतःचेच संकट तुम्हाला निगेटिव्ह रिएक्शन देईल आणि तुमचा ऑरा म्हणजे सूक्ष्म शरीर याच्यामध्ये रिएक्शन होईल. आणि सूक्ष्म शरीरातून नंतर पाणी तत्व म्हणजे जलतत्व आणि माती तत्व म्हणजे पृथ्वी तत्वामध्ये शरीरावर प्रतिक्रिया दिसेल आणि सूक्ष्म शरीरातून नंतर पाणी आणि मातीच्या शरीरावर रिएक्शन होईल. म्हणून निगेटिव्ह विचारसरणी अल्टिमेटली तुमच्या आत्म्याच्या शक्तीला वेगवेगळ्या टप्प्यामध्ये किंवा स्टेजमध्ये कन्व्हर्ट करते आणि मग अल्टिमेट आकाशामध्ये त्याचा परिणाम दिसतो. आकाशावर इफेक्ट झाल्यानंतर त्याचा थेट इफेक्ट वायुतत्वावर होतो आणि वायुतत्वामधून अग्नितत्वावर त्याचा इफेक्ट होतो आणि ती पॉवर संकल्पांचा विचार करण्यात वाया जाते. जेव्हा तुम्ही काही निगेटिव्ह विचार करता तेव्हा निगेटिव्ह विचारसरणीमुळे तुमचा ऑरा हळूहळू निगेटिव्ह किंवा ब्लॅक होऊ लागतो, कारण निगेटिव्ह विचार ही नेहमीच ब्लॅक एनर्जी असते आणि ऑरामधून निघणारा संकल्प निगेटिव्हिटी क्रिएट करतो, म्हणून समोरच्या आत्म्यावर निगेटिव्ह इफेक्ट पडतो. जर आत्मा कमकुवत असेल तर तो तुमचा निगेटिव्ह इफेक्ट तुमचा संकल्प रिसीव्ह करेल आणि त्याच्या ऑराला देखील डॅमेज करेल. आणि जर एखाद्याचा ऑरा पॉवरफुल असेल, तसेच त्याने ऑरा लॉक केलेला असेल तर तो संकल्प परत तुमच्याच दिशेने बूमरँग होऊन येईल. जर त्याला तुमचा संकल्प टच झाला तर तो तुमच्याबद्दल विचार करेल. जर तुमच्याबद्दल निगेटिव्ह विचार तो करत असेल तर तो निगेटिव्ह विचार तुमच्याकडे सुद्धा येईल आणि तुमचा ऑरा खराब करेल. ऑरामध्ये प्रवेश केल्यानंतर ते संकट तुमच्या सूक्ष्म शरीरावर इफेक्ट करेल आणि सूक्ष्म शरीरात इफेक्ट केल्यानंतर तो akash tatva मध्ये म्हणजेच कारण शरीरामध्ये अल्टिमेटली इफेक्ट करेल. म्हणूनच विचार स्वरूप व्हायचं नाही असं ज्ञानमार्गामध्ये म्हटलेलं आहे. आणि बुद्धी नेहमी कुठे लावायची तर आपल्या बुद्धीला आपण सर्वोच्च म्हणजे उंचच उंच परमधामामध्ये ठेवायचे. म्हणूनच तुम्ही तुमची सर्वोच्च बुद्धी बेहदच्या बेहदच्या कलेच्या परमधामामध्ये केंद्रित करायला हवी. तेव्हा तुमची बुद्धी बेहदच्या कलेच्या परमधामामध्ये राहून बापूजींशी योग लावेल आणि तुम्हाला जे इच्छित असेल, जे वाटेल ते मिळेल.
अशी ही पॉवर आत्मस्वरूपामध्ये राहून बुद्धीने बेहदच्या बेहदच्या महापरमधामामध्ये जाऊन बापूजींशी योग लावून घ्यावी लागते. ही पॉवर आल्यानंतर तुमच्या आत्म्यामधली पॉवर मात्र जाणार नाही. ही पॉवर akash तत्वामध्ये येताच ती शक्ती रिफ्लेक्शन होऊन ऑरामधून बाहेर पडेल किंवा ऑरामध्ये पसरेल. akash तत्वाच्या आतमध्ये जाणार नाही. ऑरा लॉक असताना ही शक्ती akash तत्वापासून परम आकाशामध्ये सुद्धा जाणार नाही, akash तत्वापासून परम आकाशात जाणार नाही, कारण परम akash तत्वामध्ये जाण्यासाठी आत्मस्वरूप अनुभवावे लागते. म्हणून जेव्हा आत्मस्वरूपामध्ये ज्ञान असते तेव्हा तुम्ही तुमच्या आत्मस्वरूपाची स्टेज अनुभवता आणि तुमची बुद्धी सर्वोच्च परमधामामध्ये असते. तुम्ही अशा वेळेला बेहदच्या पित्यांची आठवण करता, बेहदच्या परात्पराचे स्मरण करता, ऑलमायटी ऑथॉरिटीचे स्मरण करता आणि तुमची बुद्धी सर्वोच्च परमधामामध्ये राहते आणि ती बेहदच्या पित्याच्या सर्वोच्च परमधामामधील आठवणी करते. तर तिथून येणारा परम लाईट, परमप्रकाश हळूहळू तुमच्या आत्म्यामध्ये शिरून कारण शरीरातून आतमध्ये जातो. पुढे ही पॉवर कारण शरीरामधून हळूहळू परम महाकारण शरीरामध्ये आणि नंतर आत्म्यामध्ये प्रवेश करते. पण ही स्थिती आपण आत्मस्वरूपामध्ये स्थित असलो तरच येते. जर आत्मस्वरूप नसेल तर ती पॉवर येऊ शकत नाही. म्हणून तर गीतेमध्ये सुद्धा असे सांगितलेले आहे, हे पार्थ, तू सर्वप्रथम आत्मस्वरूप हो आणि मग परमात्म्याचे स्मरण करून मला आठव, म्हणजे मग मी तुझी सर्व पापं नष्ट करीन आणि सरते शेवटी तुला सर्वोच्च परमधामामध्ये घेऊन जाईन. हे गीतेचे महावाक्य आहे. तर गीतेमध्ये काय म्हटले की तुम्ही आत्मस्वरूप बना. आत्मस्वरूप बनून परमपित्याचे स्मरण करा, म्हणजे परमपित्याकडून तुमच्यामध्ये पॉवर येईल. स्मरण म्हणजे याद, म्हणजेच कनेक्शन किंवा योग. स्मरण किंवा आठवण करणं म्हणजेच योग, म्हणजेच कनेक्शन. आत्मा परमात्म्याशी जोडला जाईल आणि परमात्म्याची ती पॉवर आत्म्यामध्ये सुद्धा येईल. बेहदच्या आत्म्यामधला मूळ लाईट हा परम लाईट आहे. जेव्हा तो परम लाईट येईल तेव्हा सर्वप्रथम कारण शरीरामध्ये म्हणजेच akash तत्वामध्ये जे काही रेकॉर्ड आहेत, जसे अनेक जन्मांचे रेकॉर्ड आहेत, ते सर्व रेकॉर्ड नष्ट केले जातील, ते डिलीट होतील. याचाच अर्थ तुमचा विकर्म विनाश झालेला असेल. जेव्हा तुमच्या आत्म्यामधील विकर्म विनाश होईल तेव्हा तुम्ही जिथून कुठून आलेला असाल त्या ठिकाणी तुम्ही परत जाल. तुमच्या आत्म्यामध्ये पॉवर असेल, पॉवर आलेली असेल तर अंतमती सोगती या नियमानुसार शेवटी आपल्या मनात आपल्या रचनाकाराकडे जायची इच्छा असेल तर त्या दिशेने आत्मा वाटचाल करू लागेल.
जर तुम्ही ज्ञानी तू आत्मा असाल तर तुम्ही लक्षात ठेवाल की मला सर्वोच्च परमधामामध्ये जायचे आहे. जर तुमच्या आत्म्यामध्ये बेहदच्या कलेची पावर असेल तर तुम्ही बेहदच्या कलेच्या पावरमध्ये जाल. जर तुम्ही महाब्रह्मांडामधून आला असाल आणि आठ ते दहा कलांची पावर तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही महाब्रह्मांडाच्या परमधामामध्ये जाल. आणि जर तुमच्या आत्म्यामध्ये सोळा ते वीस कलेची पावर असेल तर तुम्ही युनिव्हर्समध्ये जाल. तुम्ही ग्रेट युनिव्हर्समध्ये सुद्धा जाल, जिथे पावर आहे, जिथून जिथून आत्मा येतो आणि जिथे त्याला जायचे आहे ते त्या पावरनुसार ठरते. म्हणूनच श्रोते हो, आपली बुद्धी नेहमी आपल्या रचनाकाराकडे लावावी आणि व्यर्थ संकल्प किंवा विचार करून आत्म्याची पावर वाया घालवू नये. जर आत्मस्वरूपात स्थित राहून बेहदच्या कलेची पावर यासोबत तुम्ही परमशांतीच्या लहरी पसरवत असाल, जेव्हा तुम्ही आत्मस्वरूपात स्थित राहून बुद्धीने बेहदच्या कलेच्या महापरमधाममध्ये जाऊन परमशांतीच्या व्हायब्रेशन्स, परम लाईटच्या व्हायब्रेशन्स पसरवत असाल, तेव्हा सर्वप्रथम आपले कारण शरीर, महाकारण शरीर, परम महाकारण शरीर, सूक्ष्म शरीर आणि ऑरा त्या सर्वांमध्ये परमशांतीच्या व्हायब्रेशन्स पसरतील. तसेच सर्वत्र वायुमंडळामध्ये सुद्धा परमशांतीच्या व्हायब्रेशन्स पसरतील. तुमचे घर परमशांतीने भरलेले राहील. म्हणून नेहमी असे म्हटले जाते की जेव्हा तुमच्या आत्म्यामध्ये पावर असते तेव्हाच संकल्पशक्तीपर्यंत येते. आत्म्याची शक्ती वाया जाऊ नये. बुद्धीने सकारात्मकतेची भावना ठेवून परमशांतीच्या व्हायब्रेशन्स मल्टिपल कराव्या लागतात. परमशांतीची व्हायब्रेशन्स वायुमंडळात तुमची इच्छाशक्ती असेल तिथपर्यंत जातील. त्यामुळे सर्वत्र परमशांतीच्या व्हायब्रेशन्स आणि व्हायब्रेशन्सच पसरतील आणि लोकांनाही परमशांतीच्या व्हायब्रेशन्स टच होतील. अगदी शत्रूलाही परमशांतीचा अनुभव येईल. जो आपल्याला आठवेल त्यालासुद्धा परमशांतीच्या व्हायब्रेशन्स टच होतील. सर्वत्र परमशांतीच्या लहरी पसरतील. अगदी कुणाला अमेरिकेची आठवण झाली तरी परमशांतीची व्हायब्रेशन्स अमेरिकेपर्यंत पसरतील. त्यामुळे नेहमी निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये कन्व्हर्ट करता आलं पाहिजे. आपल्याला आपल्या शत्रूंचेही परिवर्तन करावे लागणार आहे. आता बापूजी पुढे म्हणतात की बेहदच्या मुलांनी कधीही निगेटिव्ह विचार करता कामा नये. थोडक्यात विचार स्वरूप व्हायचंच नाही आहे. पाहून सुद्धा न पाहिल्यासारखे करायचे आहे. अगदीच बघायचे झाले तर विचार करा की तुम्ही ज्याला बघाल त्याचा विचार कराल. जर तुम्ही याचा विचार केला तर तुमच्या आत्म्याची एनर्जी वाया जाईल. म्हणून विचार स्वरूप व्हायचे नाही आहे. पाहणे न पाहणे हे सर्व ज्ञानाचे महावाक्य आहेत. अगदी बघायचेच झाले तर केवळ बेहदच्या पित्यांना पाहावे.
आत्मस्वरूपात राहिल्याने पाहून न पाहिल्यासारखे करणे, ऐकून न ऐकल्यासारखे करणे, बोलण्याच्या पलीकडे राहणे, आवाजाच्या पलीकडे असणे ही स्थिती म्हणजेच कर्मयोगी स्थिती होय. बुद्धीद्वारे आपल्याला सर्वोच्च परमधामाचे स्मरण करावे लागते. आपल्याला बेहदच्या परमपित्याचे स्मरण करायचे आहे, जेणेकरून आपल्याला पॉवर मिळेल. त्यामुळे विचार म्हणजे शक्तीचा अपव्यय होणार नाही. यामध्ये निगेटिव्ह विचार तुमच्या ऑरावर परिणाम करतो. तुमच्या समोरच्या व्यक्तीच्या किंवा तुम्ही ज्याच्यासाठी विचार करता त्या व्यक्तीच्या ऑरावर त्याचा परिणाम होईल. त्याच्या ऑरामध्ये संकल्पांचे व्हायब्रेशन्स परत येतील. ॲक्शनची रिएक्शन ही ठरल्याप्रमाणे येते. तुम्ही ज्याच्यावर ठराव सोडलात त्या व्यक्तीला संकल्प स्पर्श करताच तो तुमच्याबद्दल निगेटिव्ह विचार करतो. मग तो ठराव निगेटिव्ह रिएक्शन देतो आणि तुमच्या ऑरामध्ये येतो. त्यानंतर पुन्हा निगेटिव्ह वायुमंडळ क्रिएट होते. पुढे वायुतत्वावरही त्याचा इफेक्ट होतो. त्यानंतर वायुतत्वाचा इफेक्ट akash तत्वावर होतो. त्यामुळे तो संकल्प कारण शरीरापर्यंत पोचतो. तर ज्ञान हे साधे आहे की विचार स्वरूप व्हायचे नाही. आत्म्याची शक्ती वाया जाऊ द्यायची नाही. बापूजींनी संदेश दिलेला आहे की वेस्टचाही बेस्ट वापर करा. ज्ञानाचा हा यज्ञ ज्ञानी आत्म्यांची खूण आहे. आता बेहदचे बापूजी सर्व मुलांना paramshanti म्हणत आशीर्वाद देत आहेत. paramshanti. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला भरपूर शेअर करा, लाईक करा, तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा ज्ञानयज्ञ असाच चालू ठेवा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.